सन्माननीय सदस्य आशिषजी शेलार, सन्माननीय सदस्य आशिषजी शेलार,
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी या विषयावर उत्तर दिलं आणि हा विषय अध्यक्ष महोदय
लक्षवेधी होऊ द्या ना.
मुंबईसाठी अतिशय महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतल्या झोपडपट्टी धारकांच्या समस्येला सन्माननीय सदस्य मनीषाताई चौधरी यांनी एका अर्थाने या लक्षवेधीच्या माध्यमातून वाचा फोडली आहे.
त्याच्यानंतर अभिनंदनाचा ठराव मांडला जाणार आहे, त्यावेळेला बोला की.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून त्यांनी स्पेसिफिक प्रश्न विचारले आणि ज्यामध्ये त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की माझ्या मतदारसंघातील भले संतोष नगर, नेहरू नगर, नूतन नगर, दौलत नगर, दहिसर गावठाण अशा सगळ्या ठिकाणी प्रकल्प बाधित, रेल्वेच्या प्रकल्प बाधित लोकांना त्या ठिकाणी विस्थापित करण्याच्या नोटिसेस दिल्या, पण त्यांच्या पुनर्वसनाचा कुठलाही असा कार्यक्रम किंवा त्या ठिकाणी धोरण किंवा त्या ठिकाणची योजना ही त्या ठिकाणी कार्यान्वित होते असं त्या ठिकाणी दिसत नाही. अध्यक्ष महोदय, दोन हजार अकरा पर्यंतचं प्रोटेक्शन या राज्यामधल्या झोपडपट्टी धारकांना, मुंबईतल्या झोपडपट्टी धारकांना आहे. दोन हजार पर्यंतच्या पर्यंत ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांना मोफत घरं मिळणार आहेत पुनर्वसनामध्ये. दोन हजार ते दोन हजार अकरा पर्यंतच्या ज्या लोकांकडे पुरावे त्यांच्या घराचे आहेत त्यांना सशुल्क मिळणार आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय फार मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईतल्या रेल्वेच्या हद्दीतल्या झोपडपट्टी धारकांना त्या ठिकाणी भीती आहे. रोज त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, रोज त्यांना बेघर हो अशा पद्धतीचं, निर्वासित हो या पद्धतीची भीती आहे. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी काय सांगितलं की एमयूटीपी धोरणाअंतर्गत अशा पद्धतीच्या प्रकल्पामधील बाधित झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन करण्यात येते. याचा अर्थ अध्यक्ष महोदय, रेल्वेच्या एमयूटीपी प्रोजेक्टमध्ये जे बाधित होतील त्यांना पुनर्वसन मिळू शकतं. पण ज्याचा उल्लेख आता मगाशी मनीषाताईंनी केला की ती कुठली झोपडपट्टी दहिसरची आहे जे रेल्वे लाईनमध्ये आहे, त्या झोपडपट्टीला जर उद्या सहावी लाईन टाकायची असेल, अतिरिक्त लाईन टाकायची असेल तर त्या रेल्वेच्या प्रकल्पाला तो एमयूटीपी मध्ये नाही, म्हणून त्याला पुनर्वसित घर मिळणार नाही, हा अन्याय. अध्यक्ष महोदय, एमयूटीपीच्या प्रकल्पाला सुद्धा राज्य सरकार अर्थसंकल्पातनं तरतूद करून देते आणि म्हणून एमयूटीपीचे प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. अध्यक्ष महोदय, बेघरांना घरं मिळाली पाहिजेत हा केंद्र सरकारचा निर्णय. आता तर केंद्र सरकारने शहरातील घरांच्या निर्मितीचा कार्यक्रम आम्ही जाहीर करू हे सुद्धा घोषित केलं आहे. गरज आता फक्त एवढीच आहे की राज्य सरकार केंद्र सरकारला, माननीय मंत्री महोदय, राज्य सरकार केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवणार की नाही याचा आहे. ज्या ठिकाणी एस आर ए होतील त्या ठिकाणी एनओसी तुम्ही द्या, त्या बदल्यामध्ये एनओसीच्या बदल्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारची जागांच्या बाबतीत किंवा त्यातनं निघणाऱ्या पुनर्विकसित घटकांच्या घरांच्या बाबतीत काय धोरण असेल एवढंच ठरवण्याची भूमिका आहे. आणि हा प्रश्न केवळ रेल्वेचा नाही, मुंबईच्या सगळ्या रेल्वेच्या जागेवर आहेत. या ठिकाणी सुनील राणे आहेत, बीपीटीच्या जागेवर झोपड्या आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय पाली पठारमध्ये एल आय सीच्या मालकीच्या जागेवर सुद्धा झोपडपट्ट्या आहेत, एअरपोर्ट ऑथॉरिटीच्या जागेवर झोपडपट्ट्या आहेत, वन खात्यावर आहेत, त्यांच्या आय बी डिपार्टमेंटच्या खात्यावर सुद्धा बोरवलेल्या आहेत, डिफेन्सच्या जागेवर आहेत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे राज्य सरकारला, माझा प्रश्न आहे, या पद्धतीने मुंबईतल्या किमान बावीस लाखाच्या वर झोपडपट्टी धारकांचा प्रश्न आहे, रेल्वेचा त्यातला तीन चार लाख लोकांचा असेल, आणि म्हणून रेल्वेच्या बाबतीत आणि बरोबरीने केंद्र सरकारच्या अन्य मालकीच्या जागेच्या वरच्या झोपडपट्टीच्या पुनर्विकासाबाबतीत एस आर एच्या कायद्याअंतर्गत जो असलेला प्रस्तावाधीन असा प्रस्ताव राज्य सरकार केंद्र सरकारला पाठवणार का, तो किती दिवसात पाठवणार, हा प्रश्न क्रमांक एक. आणि दुसरं, माझ्या मतदारसंघातील खार पश्चिम रेल्वे स्टेशन येथे मुत्रीनगर नावाची एक वसाहत आहे, त्यातल्या पन्नास झोपडपट्टी धारकांना निष्कासित केलं एमयूटीपी मध्येच, पण या पन्नास झोपडपट्टी धारकांची पात्रता आणि पुनर्वसन झालं नाही, त्याबद्दल रेल्वे प्रशासनाला आपण सांगणार का, त्यामुळे प्रस्ताव पाठवणार का आणि खारच्या बाबतीत तुम्ही धोरण काय घेणार, अशी माझी दोन स्पेसिफिक प्रश्न आहे.